माळीदादा असतील, प्रत्येक गावातून आलेल्या प्रत्येक ता ग्राम कमिटीचे जे कार्यरत कार्यकर्ते असतील, या सर्वांच्या मनात होतं की सगळ्या.
माळ्याची वाडी, कोनंबे, वडगाव पान, हरसुले आणि बेलू इतकं गाव दिले. तर मुग्धा मॅडम आहेत का? आलेले आहेत पांढुर्ली? हां, ठीक आहे, धन्यवाद. हां, कारण तुमची नावं घेतलेली नव्हती. तर त्यांची टीम चांगली टीम आहे, पाच जणांची टीम आहे. त्याच्यानंतर आहे पाटपिंपरी, भुतेदादा आणि टीम, भुतेदादांसोबत.
Like, comment, and subscribe. Subscribe for more content.
अहो विद्रोही, विरोधात बोलणाऱ्यांनो, हे लक्षात ठेवा रे मित्रांनो. भिल्ल लोक एकटे नाहीत, त्यांच्या मागे सारा समूह आहे साथ. विद्रोही आदिवासी महासंघ आला आहे. आम्ही एकदम लढायला तयार आहे. आमची ताकद तुम्हाला समजणार. तुमचे कुत्सित बोलणे आता थांबवा यार. एकत्र येऊन लढणार, गावागावातून आवाज तुम्ही मारा. विद्रोही आदिवासी महासंघ आला आहे. आम्ही एकदम लढायला तयार आहे.
आपण सर्व आदिवासी बांधव एकत्र येत असतो आणि आपली जी कला आहे, संस्कृती आहे, तिचा वारसा आपण जोपासत असतो. तर हा वारसा जोपासत असताना विद्रोही आदिवासी महासंघातर्फे आपण सर्व गावांना एकत्र कसं जमवू शकतो आणि आपण आतापर्यंत निफाड तालुक्याने, सिन्नर तालुक्याने आणि इतर घेतलीच गेली पाहिजे. आणि म्हणून आपण असं हे जेव्हा आपण नऊ ऑगस्टचा जो दिवस साजरा करणार आहोत तर प्रत्येक गावामध्ये पहिल्यांदा आपल्या गाव कमिटीचा बॅनर लागणार आहे की आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छांचा. तर त्यावेळेस तुमच्यापैकी जे गाव कमिटीचे जे अध्यक्ष असतील त्यांनी हा पुढाकार घेऊन एक गावामध्ये आणि एक सिन्नर तालुक्यामध्ये गो जो बॅनर गावामध्ये राहील तो फ्रेमला राहील. समजा काही ठिकाणी काय असेल की आपली जी मंदिर वगैरे काही असं असतं ना, जिथं सकाळी सकाळी सगळे लोक येतात तिथं आपला पहिला बॅनर हा तिथं लागला पाहिजे, जेणेकरून विद्रोही आणि आपल्या आदिवासी बांधवांचा सन्मान झाला पाहिजे. कारण
दादांनी संयुक्त एक बैठक घेऊन दादांनी त्यांना आदेश केला की विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीने सिन्नर तालुक्यातील जेवढे बी कोणी आदिवासी रेशन कार्डपासून वंचित असेल तर अशा वंचित लाभार्थ्यांपर्यंत आदेश पण घेतलेला आहे. आज तो आदेश दादांकडे आहेच आहे. आणि रेशन कार्डचं काम करण्याचं जे तहसीलमध्ये दोन व्यक्ती पाहिजे तर एक पहिलंच कार्य असं होतंय का एक आदिवासी संघटनेच्या माध्यमातून सेतू कार्यालय पण चालू होतंय आणि सेतूमध्ये मेन विभाग म्हणजे पुरवठा विभाग तोच आपल्या ताब्यात आले. पूर्वीचा पुरावा आहे तो फक्त आपल्या संघटनेसाठीच फक्त त्याचं काम थांबवण्यात आले. म्हणजे ते जेवढं एकोणावीसशे पन्नास पूर्वीचा पुराव्याचं काम होतं ते फक्त स्थगिती आपल्या संघटने.
आंबेडकर अशा महान विभूतींना स्मरून मी आज दोन शब्द हे बोलणार आहे. आणि आपले जे रामनाथ दादा आहे त्यांची सदैव माझ्याविषयी काय चालू असते, एक खिल्ली चालू असते आणि ते विनोदी माणूस आहे. आणि त्यांच्या विनोदाचे माध्यम म्हणजे की ह्या स्कीमा देत असताना त्यांनी जे काही अतोनात आपल्या विद्रोही आदिवासी महासंघाने जे दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस केलेला आहे आणि हा हाडाचे काढा आणि रक्ताचं पाणी केलंय, तर हे वावगं ठरत आहे. आणि त्यांनी जे काही काम केलंय तर त्याविषयी आम्हाला त्यांचा विद्रोही आदिवासी महासंघाचा मी फार फसवायला कारण त्यांचा मित्रच होता, पण आज त्यांना ऊर्जा अशी आली का ते बुलंद तोफ मानतात. जशी शिवाजीच्या महाकाळे हे आपल्यासाठी आणि आपल्या समाजासाठी सर्व माणसांना घेऊन बरोबर घेऊन चालणारे, त्यांच्याबरोबर माळी माळी दादा पण.
आलेल्या सर्व मान्यवरांचे हार्दिक स्वागत. तर आपली आजची बैठक सर्वांना माहीत आहेच आहे, कशाबद्दल आहे, काय कारणास्तव आहे. आज आपल्या बैठकीमध्ये मूळ उद्देश आपला असा आहे की नऊ ऑगस्ट जागतिक दिन आपला साजरा करायचा आहे. पुढील मार्गदर्शन आपले सर करणार आहेत आपल्याला, आपले दादा.
आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे मी आभार मानतो आणि थांबतो. जय आदिवासी, जय.
पुन्हा एकदा जय विद्रोही, जय आदिवासी. आता जसं नाईक साहेबांनी सांगितलंच आहे, रामनाथ बर्डे दादांनी सगळ्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं आहे. मी काय तुमचा फार वेळ घेणार नाही आहे, पण इथे आपण का जमलो आहे हे ना, हे सगळ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण आहे. त्याच्यावर आताच भुते दादांनी सुद्धा सांगितलं की नऊ ऑगस्टचा कार्यक्रम आपल्याला कसा करायचा आहे, याची रूपरेषा वगैरे कशी ठरणार आहे, याच्यावर आपल्याला आता सांगणार आहे. आता म्हणजे आता दादा आपल्याला सांगतीलच पुढचं नियोजन वगैरे कसं आहे. पण आजच्या मिटिंगचा जो अजेंडा म्हणजे आज आपण इथे का जमलोय, तर मेन म्हणजे हेच आहे की आपल्याला नऊ ऑगस्ट आजपर्यंत आपण म्हणजे कसं साजरी करत आलोय की फक्त जागतिक आदिवासी, इतरांना जरूर स्वतःला विचारायचं आहे की का विद्रोही आदिवासी गावागावात पोहोचले, कारण कुठेतरी आदिवासींवर कायम अन्यायच होत राहिलेला आहे, राईट. आपल्याला फार छोट्याशा फार एक स्वयं घोषणापत्र घ्यायला सुद्धा आपल्याला खूप प्रॉब्लेम झालेले आणि गावागावातले आता जर मी जर प्रॉब्लेम काढायला लागले ना तर खूप मोठी लिस्ट होऊन जाईल. मला तरी वाटतं सगळे लिस्ट आता आमच्याजवळ आलेली आहे आणि त्याप्रमाणे प्रत्येक पदाधिकारी त्याचं कार्य करत आहे. तर आता मी फक्त एवढंच सांगणार आहे की नऊ ऑगस्टला जे आपल्या कार्यक्रमाची पूर्ण रूपरेषा आपण कुठे कसं जमायचं आहे, काय त्या कार्यक्रमामध्ये नेमकी काय काय घडणार आहे आणि इथून पुढे.
संघाला आणि मा संघटनेला एक वर्षाचा काळ पूर्ण होऊन गेलेला आहे आणि आपण एक वर्षापासून तहसील कार्यालय असो, बीडीओ आहे की आज जर रोजी आपण आदिवासी समाज जर दोन हजार चोवीस सालामध्ये जर कागदपत्रांसाठी जगतोय तर आपला स्वतःचा विकास तर बाजूलाच राहिलाय ना. आज हजारो कोटी आता त्या मागं परत आले. तात्पर्य शास्त्रामध्ये जर आपली नोंद आहे.
त्याच्यामध्ये शहा, धारणगाव, पांगरी निमगाव, सांगवी सोमठाणे, विघनवाडी मरळ, देवपूर गोटेवाडी, कोपरगाव, खोपडी, पाथरे, कुंभारी, कोळगाव माळ, दहिवाडी, चोंडी मेंढी, पवारवाडी आणि निफाडमधले पण काही गाव आहेत जे पहिल्यांदा आम्ही जिथं काम केलेलं आहे, भेटलेले आहेत पहिल्यांदा. तर आम्हाला आमची इच्छा आहे की निफाडमधल्याही चार ते पाच गावांनी भोकणीला त्या दिवशी यावं. म्हणजे भोकणीला पहिली जी प्रभात फेरी होऊन संपूर्ण रॅली निघणार आणि मग तिथून गाड्या गाड्यांना झेंडे वगैरे लावून नाश्त्याचा सर्व कार्यक्रम, म्हणजे जे पाच आपले स्टार्टिंग पॉईंट बनवलेले आहेत, नाश्त्याचा कार्यक्रम शक्यतो आपण तिथंच ठेवणार आहे. कारण इथं वीस लाख म्हणजे वीस हजाराची जर संख्या झाली.
आज सिन्नर या ठिकाणी जे काही छोट्या गाणी बैठकीचं आयोजन केलंय आणि या बैठकीच्या व्यासपीठावर उपस्थित आणि समोर उपस्थित माझ्या सर्व माता बंधू भगिनी, या दिवस आपण सिन्नर तालुक्यामध्ये अतिशय मोठ्या स्वरूपात साजरा करतोय.
आतापर्यंत आपण सर्वांनीच आदिवासींचे, हिंदूंचे, मुस्लिमांचे, ख्रिश्चनांचे सगळ्यांचे सण साजरे करून घेतले. पण आपला सण असतो किंवा आपला एखादा दिवस असतो हे अजूनही पण आपल्याला माहीत नाही. दिवाळी पार याचे लाकडं चोर त्याचे लाकडं विसरून गेलो. आपल्या आदिवासी महिलेला जाळून मारलं तरी तो आपल्यासाठी आनंदाचा सण. दिवाळीचं आणि आपलं काही घेणं देणं नाही, बरोबर? एखाद्याला आता तुमच्यातले बसले आपण सगळ्यांनाच घरकुलाचं वाटप पण करणार आहे, घरकुल पण बांधायला सांगणार आहे. मी किती शहाणा याचा याला काही महत्व नाही. मी जर म्हटलो ना आमोशाच्या दिवशी पाया खोदारे, हे म्हणतील याचं काय ऐकू नका, जरी घरं दिली असतील तरी चांगला एखादा मुहूर्त काढा आणि मग खोदा. आमोशा म्हणजे आपल्यासाठी काय भूताबितांचा दिवस, आपल्या दिवस का या दिवशी भूत फार ऍक्टिव्हेट होता म्हणे. म्हणजे कोणता सण साजरा करताना आपण मागं राहिलो नाही. आपल्या समाजासाठी एक म्हण बी काढून टाकली, रील काढून सण करायचं म्हणजे, पण तो का करतो, कोणासाठी करतो, काय विचार नाही. आजपर्यंत तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती, सगळ्यांच्या वरातीत नाचले आपण, सगळ्यांच्या जयंत्यामध्ये नाचलो, सगळ्या देवांना बोकड बिकड कापून मोकळे झालो. आपल्या एकलव्य जयंती आपल्याला कोणाचं महत्व नाही ना, आपल्याला आजपर्यंत कोणी महत्व दिलं नाही. राजकारणात सुद्धा आपल्याला आजपर्यंत कोणी महत्वाचं स्थान दिलेलं नाही. निवृत्ती महाराज सांगतो नेहमी नाही का, आपले काही राजकीय पुढारी ते माळीदादा असतील, प्रत्येक गावातून आलेल्या प्रत्येक ग्राम कमिटीचे जे कार्यरत कार्यकर्ते असतील या सर्वांच्या मनात होतं की सगळ्यांपेक्षा हटके आणि सर्वांपेक्षा मोठा जागतिक आदिवासी जो दिवस आहे नऊ ऑगस्ट, तो मोठ्या प्रमाणात सिन्नरमध्ये साजरा झाला पाहिजे. आता याच्याही पेक्षा मोठा कार्यक्रम इकडं मालेगाववाले पण मागत होते की यावेळेस इकडे यायचंय सर्वांनी, पण मी त्यांना सर्वांना समजावून सांगितलं, कारण या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने मी त्यांना समजावून सांगितलं का दादा, सिन्नर तालुका हा क्रांतीचा तालुका आहे. विद्रोहींची सर्वांगीण क्रांती या तालुक्यात सर्वात मोठी झाली. त्यामुळे हा सर्वात मोठा दिवस जो जागतिक दिवस आहे आदिवासींचा, त्याची सुरुवात प्रथम प्राधान्यक्रमाने आपण सिन्नर तालुक्याला दिली पाहिजे.
आणि आता तुम्हाला सिन्नरवाल्यांना वाटत असेल नाही का, आमच्या मागाशी सन्मान्य सर बोलले अठरा वीस हजार लोक येणार आहे. आपल्याला वाटलं राजकारणात मोदीला पण नाही गोळा होत तेवढे नाही, पण तुम्हाला माहिती आहे सर्वांनी कुठं ना कुठं कोणत्या पण काम केलेलं आहे. समजा ज्या गावातल्या समस्या ज्या लोकांनी सांगितल्या त्या त्या समस्या आपण सोडवल्यात. ज्या गावात आपण त्या समस्या सोडवल्यात त्या गावाने आता अनेकांच्या बोर्ड लावले होते याच्या अगोदर नाही का, तर आता ते बोर्ड काही नाही काढले, काही ठेवलेत, काही माहित नाही. आता ज्या ज्या ठिकाणी दोन दोन बोर्ड होते तिथे आम्ही जाऊ काम केले. बोर्डावाल्यांना हे पण माहित नव्हतं आमचा अध्यक्ष हा आहे का तो कोण होता. त्या दिवशी ते एका ठिकाणी गेलो, आता त्याला कोणी अध्यक्ष बनवलं होतं मला माहित नाही, आम्हाला कोणालाच माहित नाही कोणत्या संघटनेचा अध्यक्ष आहे. आम्ही ते काम केलं आणि तो म्हणतो, हो दादा मी अध्यक्ष आहे ना. शाईला म्हटलं मी तर कधी याची नियुक्ती केली नाही हो. म्हणे दादा तुम्ही ओळखलं नाही का, मी अध्यक्ष आहे ना. शेवटी मी गाडीत जाऊन बसलो, मी काही बोललो नाही, म्हणलं याला दुःख व्हायला नको, कोणत्या कमिटीचा आणि कोणत्या संघटनेचा अध्यक्ष अजून कळेल नाही मला. मी म्हणजे जिथं आपल्याला काही माहित नाही कोणत्या संघटनेचा काय कोण लागतो, तरी आपण त्या गावात जाऊन काम केले. मग तिथं आपण हे नाही बघितलं की तुम्ही त्याच्यासोबत आहे, तुम्ही याच्यासोबत आहे, तुम्ही त्याच्यासोबत काम केलं. आपण हा विषय कधी मनात घेतलेला? परंतु ज्या ज्या गावांमध्ये आता विद्रोही आदिवासी महासंघाने काम केले त्या गावाला वाटतंय का आपल्या गावात आता विद्रोही आदिवासी महासंघाचं बोर्ड लागला पाहिजे, आपल्या गावात त्याची शाखा घेऊन पुढं आपल्याला या कार्यक्रमाचा एक हिस्सा मी बनलो पाहिजे, किंवा या कार्यक्रमाच्या एका कुठल्या तरी बाबीची जबाबदारी माझ्या खांद्यावर असली पाहिजे, असं ज्यांनाही वाटतं त्यांनी स्वतः इथं नावं द्यायचे. त्याचबरोबर आपण जे गाव कमिटी त्यांनी आपल्याला प्रत्येक गावातून म्हणजे जे पाच स्पॉट आपण निवडलेत ना, पाच ठिकाणं जिथं एकत्र जमा व्हायचे, तर समजा ज्या रोडला तुमचे गाव आहेत प्रत्येक गाव एक एक गाव पुढे आहेत, मग शेवटच्या टप्प्यावर थांबणार ना. तर ज्यांनी ज्यांना त्या ठिकाणी मोटरसायकलवर यायचंय त्या मोटरसायकलची सुद्धा नावांची माहिती आणि मोबाईल नंबर इथं द्या, कारण त्यांना आपण झेंडे लावून ती रॅली आणणार आहेत. तर ज्यांना पण मोटरसायकल रॅलीमध्ये स्वतःची मोटरसायकल घेऊन सहभागी व्हायचं असेल त्यांनी सुद्धा स्वतःचे नावाची नोंदणी इथं करून द्या, कारण त्या मोटरसायकलला आपण जो नऊ ऑगस्टचा जो आपला आदिवासीचं प्रतीक आहे ज्याला आपण झेंडा म्हणतो, तो कोणत्या रंगाचा काय हे तुम्हाला लक्षात येईल दिल्यानंतर, तर ते झेंडे सुद्धा आपण त्या मोटरसायकलींना देणार आहेत. त्यामुळे मोटरसायकलची रॅली जिथून निघणार असेल त्या गावात.
आदिवासी दिन आपला हा स्वतःचा हा आपल्याला उद्या पण करता येईल, परवा पण करता येईल, हे नाराज व्हायचं नाही. आपल्या गावात आपण करू शकतो. पण हा असाच दिवस आहे का आपल्याला आपल्याला विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र हा आपल्याला दाखवून द्यायचा आहे.
काय आहे, आतापर्यंत आपल्या समाजाला कोणी न्याय दिला नाही, म्हणून हे आपल्याला सिन्नर तालुक्यामध्ये दाखवून द्यायचंय, म्हणजे भारत महाराष्ट्रामध्ये गेलं पाहिजे. एवढं बोलतो, थांबतो.